जालन्याचे माजी खासदार रावसाहेब दानवे आणि विद्यमान खासदार कल्याण काळे यांच्या विकास कामावरील श्रेयवाद चांगलाच उफाळून आलाय. हा श्रेयवादावरून रावसाहेब दानवे आणि खासदार कल्याण काळे यांच्यात चांगलाच कल कलगीतुरा रंगला आहे. आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते जालन्यातील जाफराबादमध्ये पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन शुभारंभ तसेच परिवहन महा महामंडळाच्या बस स्थानकाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात दानवे आणि काळे यांच्या चांगलाच कलगीतुरा रंगला. विकास काम मी आणि आमदार संतोष दानवे मंजूर करून आणतो, बातम्या मात्र रावसाहेब दानवेच्या येतात, असं म्हणत खासदार कल्याण काळे यांनी माजी खासदार रावसाहेब दानवे यांना चिमटा घेत यांचा चिमटा घेतला. दरम्यान काळे यांच्या या प्रश्नाला उत्तर देत रावसाहेब दानवे यांनी यांच्या भाषणातून खासदार कल्याण काळे यांच्यावर कुरघोडी करत विकास कामासाठी मी पैसे आणलेले आहेत असं सांगत कामे मी केली त्यामुळे मी कामावर जाणारच असं ठणकावून सांगत माझ्या प्रत्येक कृतीची बातमी होते असा टोला काळे यांना म्हण यांना हाणला. मी तुमच्यावर टीका करणार नाही, पण माझी बातमी आल्यावर तुम्ही बडबड करू नका असं आवाहन देखील रावसाहेब दानवे यांनी काळे यांना करत चिमटा घेतला. बाप बाप होता है, मी कसा जहरी नाग आहे असं दानवे यांनी यांच्या भाषणात सांगायला विसरले नाहीत. दरम्यान बावनकुळे यांनीही आपल्या त्यांच्या भाषणात दानवे आणि काळे यांना एकत्र बसवून काम करण्याचा सल्ला दिला.
पण मी केलेल्या कामावर मी जाईलच नाही. मग कामाची यादी करा दोघं मी. कल्याण काळेना सांगा राव साहेब, मला फोन करा, मला मी पाळी. कल्याण काळे सांगा तुम्ही या कामावर जाऊ नका, मी जाणारच नाही. संतोषला सांगा या कामावर जाऊ नका. आता बघा, आता बघा साडेसहा कोटीचं राजा भाऊ आता सभागृह बांधणं चाललं भोकरदनला. मी खासदार असताना पैसे आणलेले, मी जाणार आहे की नाही मला सांगा बरं तुम्ही, जाणार आहे की नाही राजा भाऊ? दीड कोटीचं वाचनालय बांधतोय बांधतोय संतोष, पण माझ्या काळातले पैसे, मी जाणार आहे की नाही जाणार आहे मला सांगा बरं तुम्ही. अरे अजून पाच वर्ष पूर्ण एवढा पैसा माझ्या काळात आणलेला आहे भाऊ तुमच्या भागामध्ये आणि जालना जिल्ह्यात आणलेले. दोनशे कोटीचा रेल्वे स्टेशन बांधणं चाललंय, ड्रायपोर्ट साडेतीनशे कोटीचा बांधणं चाललंय, साडेआठशे कोटी रुपयाचं हे रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगरपर्यंत. आणि आता त्याच टायमाला टोकन ग्रँट करून सोडलं होतं, आता पुढच्या दोन दोन हजार कोटी रुपये भेटलेत. आणि जालन्यापासून जळगावपर्यंत सात हजार एकशे सहा कोटी रुपये रेल्वेला मंजूर करून आणले. आता या कामावर मी जाऊ का नाही जाऊ मला सांगा तुम्ही. मी जर गेलो तर बातमी येणारच. तेव्हा.
काय करायचं आहे, मी टीका म्हणून नाही बोललो, पण गैरसमज होऊ नको रावसाहेब दानवे अजून चेनच बसे ना काय भाऊ, पैसा म्या नेले माया काळात नेले, त्यामुळे मी जात जात त्याला काय करा. तर ताई तुम्ही नाराज होऊ नका, मी बोललो तुम्हाला नाराज होऊ नका.
दिल्लीपासून गल्लीपर्यंत एक क्षमतावान नेतृत्व रावसाहेब दानवेजी आहेत. आणि खऱ्या अर्थाने कल्याण काळेजींनी आता आपलं काम चालू केलं आहे, सव्वाच वर्ष झालं आहे, तेही काम करतात आहे. शेवटी आम्ही सर्व विकासाचे काम करणारे लोक आहेत. आणि एकदा माणूस व्यक्ती निवडून आला, एकदा व्यक्ती निवडून आल्यानंतर तो कोणा एका पक्षाचा नाही आहे, तो सर्वांकरता आहे. निवडणुकीकरता पक्ष आहे, पण पक्षामध्ये निवडून आल्यानंतर मात्र आपापल्या पद्धतीने आपापला विकास करण्याची त्या ठिकाणी आपली पद्धती आहे. आणि कल्याण काळेजी, तुम्ही चिंता करू नका, रावसाहेब कुठं जातात, कुठल्या कामावर जातात. तुम्ही जेवढी रावसाहेबांची साथ घ्याल तेवढा जास्त विकास तुमच्या मतदारसंघाला झाल्याशिवाय राहणार नाही. कारण रावसाहेब तुम्हाला कुठून काय सांगतील आणि कुठलं काय आणून देतील, त्यामुळे तुम्ही रोज रात्री बसत जा दोघं. मला तुमच्या दोघांना हाच सल्ला द्यायचा, हे तुम्हाला सल्ला देऊ शकत नाही, सल्ला देण्याची माझी हिंमतही नाही. माझी दोघांना विनंती आहे, तुम्ही दोघं एकत्र बसले ना, ना बातमी होत. आणि जे जी गाडी आहे ना दिल्लीची, तुम्ही दिल्लीमध्ये जेव्हा असता तेव्हा रावसाहेब आला का तुम्ही मोदीजीकडे सर्वीकडे घेऊन फिरा, तुम्हाला जेवढे प्रोजेक्ट पाहिजे काळेजी तेवढे रावसाहेब तुम्हाला त्या ठिकाणी आणून देतील.
गाव माझा न्यूजकरिता भरत लहाने, जालना.